नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा. मुंबईतल्या बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकतंच वितरण झालंय. घेऊयात माहिती या पुनर्विकास प्रकल्पाची.
पुनर्विकासातून साकारलेल्या बीडीडी चाळीतील 556 सदनिकांचं चाळवासियांना केलेलं वितरण ही मुंबईकरांच्या हक्काच्या घराच्या स्वप्नपूर्तीची सुरुवात आहे, असं मुख्यमंत्री या कार्यक्रमात म्हणाले. टप्प्याटप्प्यानं सर्वच बीडीडी चाळवासियांना घरं मिळणार आहेत. बीडीडी प्रमाणेच अभ्युदयनगर, जीटीबी नगर यांच्यासह इतर जुन्या वसाहतींचाही पुनर्विकास सुरू आहे, याची माहिती फडणवीस यांनी दिली. धारावी पुनर्विकासालाही गती मिळाली असून 10 लाखांहून अधिक लोकसंख्येचा हा परिसर एक नवीन शहर उभारण्यासारखा असेल, असं मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. धारावीत 5 वर्षांपर्यंत व्यवसायांवर कर सवलती दिल्या जाणार आहेत, तर धारावी ही औद्योगिक वसाहत आणि रोजगार निर्मितीचं केंद्रही ठरेल, असं ते म्हणाले. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प हा गुणवत्तापूर्ण पुनर्विकासाचा नवा आदर्श असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी सांगितलं. तर पुनर्वसन प्रकल्पामुळे देशाचं विकासाचं इंजिन असलेल्या मुंबईकरांच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी म्हणाले. मुंबई झोपडपट्टी मुक्त होण्याच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं सांगत सरकारी धोरणांमुळे रखडलेले प्रकल्प देखील लवकरच पूर्ण होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 10 महत्त्वाच्या करारांवरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. पाहूया त्याविषयीचा हा वृत्तांत.
महाराष्ट्र राज्य डेटा सेंटर कॅपिटल आणि सौर ऊर्जा एकत्रीकरण कॅपिटल म्हणून नावारूपाला येत आहे. अनेक कंपन्या या क्षेत्रात पुढे येत असून उत्पादन क्षेत्रातही मोठी क्रांती घडणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नुकतेच 10 महत्त्वाचे करार करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. या करारांमध्ये विविध गुंतवणुकीसाठीचे 8 सामंजस्य करार आणि 2 रणनीतिक करार आहेत. यातून राज्यात 42,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन 28,000पेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार आहे. युकेसोबत झालेल्या मुक्त व्यापार करारामुळे नव्या संधींचे दरवाजे उघडले असून भारतात अधिक गुंतवणूक होत आहे. हे गुंतवणूकदारांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर असलेल्या विश्वासाचं द्योतक आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यात गुंतवणूक सुरळीत होण्यासाठी सरकारची संपूर्ण टीम सुरुवातीपासून शेवटपर्यंत गुंतवणूकदारांसोबत काम करेल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. हायपरलूप प्रकल्पालाही गती मिळाली असून लॉजिस्टिक वाहतूक आणि वाहन क्षेत्रात संपूर्ण देशात हा प्रकल्प आमूलाग्र बदल घडवणार असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं.
आणि आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया धावता आढावा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पुणे लोणावळा या उपनगरीय रेल्वे मार्गावरती तिसरी आणि चौथी मार्गिका उभारायला मंजुरी देण्यात आली. उपनगरीय रेल्वे सेवेमध्ये आधुनिकता आणण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास योजनेच्या टप्पा 3 आणि 3A अंतर्गत नवीन गाड्यांची खरेदी करायलाही मान्यता देण्यात आली आहे. मुंबईतल्या डबेवाल्यांसाठी 500 चौरस फुटांचं घर केवळ 25,50,000 रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्याची घोषणा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. मुंबईमध्ये वांद्रे इथं डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. आज देशाच्या संपूर्ण विकास व्यवस्थेमध्ये आणि विकसित भारताच्या स्वप्नामध्ये विकसित महाराष्ट्र विशेष योगदान देत आहे, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते मुख्य शासकीय राष्ट्रध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला, त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जळगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरती 66.27 एकर क्षेत्रावरती उभारण्यात येणाऱ्या भव्य अशा मेडिकल हबची पाहणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये केली. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मुसळधार पावसामुळे मुंबईसह ठाणे जिल्ह्यातलं जनजीवन विस्कळीत झाल्याच्या पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मिठी नदी आणि नदीकाठच्या परिसराचा आढावा घेतला. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. हा होता गेल्या आठवड्याभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडींचा आढावा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये. नमस्कार.